अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. यंदा दत्त जयंती ही गुरुवारी आली आहे. Datta jayanti 2025 आलेली आहे गुरुवारी, कारण गुरुवार हा दिवस दत्तगुरूंचा वार आहे. दत्त अवतारांचे आणि दत्तगुरूंचे पूजन, नामस्मरण, उपासना जी काही आपण करतो ती करण्यासाठी खास वार कोणता असतो तर तो असतो गुरुवार. गुरुवारी दत्त जयंती येणं म्हणजे हा योग अनन्यसाधारण आहे आणि अतिशय शुभ पुण्यफलदायी सुद्धा हा योग मानला जातो. मार्गशीर्ष पौर्णिमेला मृग नक्षत्र असताना प्रदोषकाळी दत्तगुरूंचा जन्म झाला, म्हणून सर्व प्रमुख दत्तक्षेत्री तसेच जिथे दत्त मंदिर असते तिथे या दिवशी प्रदोषकाळी दत्त जन्म सोहळा हा पार पाडला जातो. दत्त जयंतीच्या निमित्ताने अनेक कुटुंबामध्ये कुलाचार म्हणून मार्गशीर्ष शुक्ल अष्टमीपासून दत्त नवरात्र सुद्धा पाळले जाते. तसेच दत्त जयंतीच्या निमित्ताने श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण सामूहिक रीतीने केंद्रामध्ये केले जाते. काही घरोघरी वैयक्तिक सुद्धा ह्या ग्रंथाचं पारायण हे करत असतात. दत्त जयंतीच्या दिवशीचा जन्म सोहळा हा सायंकाळी दत्त जन्माचे कीर्तन झाल्यानंतर होतो. दक्षिणेत आंध्र प्रदेश, कर्नाटक तसेच तामिळनाडूतही दत्त जयंती मोठ्या उत्साहानं साजरी केली जाते. यंदा गुरुवार 4 डिसेंबर 2025ला आहे दत्त जयंती. अत्री आणि अनुसया या दाम्पत्याच्या पुत्यातून पुत्र म्हणून दत्त जन्म झाला. दत्त जन्म हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अंश म्हणून दत्तात्रयांची त्रिमुखी आणि 6 हाताची सगुण मूर्ती सर्वसामान्यामध्ये लोकप्रिय आहे. तुकोबांनी ही 3 सिरे 6 हात असाच दत्त स्वरूपात नमन केले आहे. मात्र मुराद पुराणात एकमुखी, द्विभुज आणि चतुर्भुज अशा दत्ताचे वर्णन आढळलेले आहे. विशेष म्हणजे दत्त उपासनेत आपण जी काही दत्तांची उपासना करतो ती उपासना करण्यासाठी किंवा ध्यानासाठी त्रिमुखी दत्ताचे सगुण रूप आणि पूजाविधी हे खूप महत्त्वाचे मानले जाते. म्हणजे काय, आपण जी आता दत्तांची मूर्तीची पूजा उपासना करतो ती त्रिमुखी उपासना, त्रिमुखी दत्तांची उपासना आपण करत असतो. बघा, नरसोबाची वाडी, औदुंबर, गाणगापूर अशा प्रसिद्ध क्षेत्री दत्तक्षेत्री त्यांच्या दत्तपादुकांची स्थापना सुद्धा केलेली आढळते. योग साधने दत्तात्रयांना गुरु मानले जाते. सगळ्यांचे गुरु म्हणून त्यांना मान्यता प्राप्त आहे. दत्तात्रयांनी स्वतः मात्र 24 गुरु केले होते. हे लक्षात ठेवा, दत्तगुरूंनी स्वतः 24 गुरु केले होते. दत्तात्रयासारखा विशाल दृष्टिकोन ठेवला तर आपलं व्यक्तिमत्व नक्कीच विकसित होण्यास मदत होईल. दत्त नवरात्रीपासून म्हणजेच आपण जे काही पारायण करतो ते आपण दत्त नवरात्री म्हणून सुद्धा काही ठिकाणी हे पाळलं जातं. दत्त जयंतीच्या निमित्तानं गुरुचरित्राचं वाचन पारायण सुरू केलं तर ज्यांच्या काही अशक्य गोष्टी असतात त्या नक्की शक्य होतात. एवढी ताकद ह्या श्री गुरुचरित्र पारायणामध्ये आहे. त्याचबरोबर आपल्याला जेवढा जमेल तेवढा शक्यतो नामजप तुम्ही नक्कीच करा. बघा, ज्यांना गुरुमंत्र ज्यांनी घेतला नाही किंवा घेतला असेल त्यांनी दत्तगुरूंना गुरु मानून आपला गुरुमंत्र सुद्धा घेऊ शकता. दत्त मंदिरामध्ये यथाशक्ती तुम्ही दान द्या. भुकेल्यांना शक्य असेल तर एखादे फळ द्या किंवा अन्नदान तर तुम्ही अवश्य करा. आजूबाजूला बघा काही मंडळीही दान देत असतात, तुम्ही नक्कीच दान देण्याचा प्रयत्न करा. घरी दत्तावरची कृपा तुमच्या घरी नक्कीच राहील. बघा, दत्तगुरूंचे स्रोत, मंत्र, पठण यांचं तुम्ही अवश्य करा. दत्तांचे वास्तव्य औदुंबर वृक्षाच्या तळी असतं अशी पूर्वापार चाललेली आपली श्रद्धा आहे. केवळ या दिवशीच नाही तर वर्षभर तुम्ही दर गुरुवारी औदुंबर वृक्षाला प्रेमपूर्वक पाणी घालण्याचा प्रयत्न करा. दत्त जयंतीच्या दिवशी औदुंबराची पूजा तुम्ही अवश्य करा. दत्त जयंतीच्या दिवशी गुरुचरित्र वाचन किंवा पारायण जर तुम्हाला शक्य नसेल तर दत्तगुरूंचे पहिले अवतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या चरित्राचं पठण किंवा तुम्ही पारायण सुद्धा करू शकता. ते सुद्धा दत्तगुरूंचे अवतार आहेत. तसेच श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्वामीचरित सारामृत किंवा श्री गुरु लीला अमृत यांचं सुद्धा तुम्ही इथं पठण करू शकता. तसेच तुम्हाला जर एखादा ग्रंथ आणखीन कुठला आवडत असेल, ज्यांची तुमच्यावर श्रद्धा असेल आणि ते दत्तगुरूंचे अवतार असतील तरी सुद्धा तुम्ही त्यांच्या ग्रंथाचे हे पारायण करू शकता. तुम्हाला दत्तगुरूंची एक जप नामस्मरण करायचे आहे, कारण दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीनं कार्यरत असतं. या दिवशी दत्तांची मनोभावे नामजप उपासना केल्याने दत्ततत्वांचा अधिकाधिक लाभ मिळायला सहाय्य होतं. बघा, तर दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंना आपला कोणता नैवेद्य दाखवायचा आहे तर बघा, दत्त महाराजांना तुम्हाला माहितीच आहे, श्री गुरु चरित्रामध्ये दत्त महाराजांना श्री गुरूंनी सांगितलं आहे की त्यांना घेवड्याच्या शेंगाची भाजी आवडते. दुसरं म्हणजे उडदाचे सांदणे त्यांना खूप आवडतात. तुम्ही पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य इथं दत्त महाराजांना दाखवू शकता, परंतु घेवड्याची भाजी ही शक्यतो त्यांच्या नैवेद्यामध्ये अवश्य करण्यात येत असते, हे लक्षात ठेवा. अशा प्रकारे आपल्याला दत्त जयंती मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी करायची आहे. तुमच्या काही इच्छा मनोकामना पूर्ण करायच्या असतील तर येत्या दत्त जयंतीच्या पारायणाला बसण्याचा तुम्ही नक्कीच लाभ घ्या आणि आपल्यावर दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.